तथाकथित अभ्यासक राज्याच्या इतिहासाची मोडतोड करत असताना डॉक्टर आ साळुंके व डॉक्टर जयसिंगराव पवार या विचारवंतांनी महाराष्ट्राचा वास्तव इतिहास समोर आणला आहे असे उद्गार ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी भुगाव येथील कार्यक्रमात बोलताना काढले मुळशी खोरे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीत आणि स्वातंत्र्य चळवळीतही प्रेरणा देणारी एकमेव भूमी होती असंही पवार यांनी नमूद केलं सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीच्या वतीनं ज्येष्ठ इतिहास अभ्यासक व विचारवंत आ ह साळुंके व इतिहास संशोधक विचारवंत डॉक्टर जयसिंगराव पवार यांना शरद पवार यांच्या हस्ते शिवराज्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला सन्मानपत्र मेघडंबरीतील शिवरायांची मूर्ती आणि मावळा पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती श्री शाहू महाराज होते खासदार सुप्रिया सुळे माजी आमदार जगन्नाथ शेवाळे सो वसुधा जयसिंगराव पवार प्रवीण गायकवाड ज्येष्ठ नेते उल्हास पवार प्रशांत जगताप डॉ श्रीमंत कोकाटे रविकांत वर्पे शांताराम इंगवले महादेव टुकोंडरे आयोजक सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते

आनंदाची आणि चांगली गोष्ट घडून आलेली आहे असं म्हटलं तर पुढे सुखी कारण शिवराजभूषण पुरस्कार जो आपण आत्ताच जयसिंगराव पवार आणि सावंती साहेबांना दिला त्याच्यावरच या कार्यक्रमाची उंची किती वाढली आहे याका सर्वांना लक्षात येऊ शकते ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगा पवार आणि ज्येष्ठ विचारवंत श्री शावके साहेब यांच्या साखेंच्या यांच्या साखेन आपण हा पुरस्कार दिला त्याबरोबर सर्व महाराष्ट्राला एक स्फूर्ती मिळालेली आहे भारताला स्फूर्ती मिळाली आहे युवकांना स्फूर्ती मिळाली विचारानेच आपण नेहमी पुढे जातोय आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडनं गुर्थी घेऊन काम करत राहिलेले आहेत आणि खरं म्हणजे हा एक धुवाच आहे असं म्हटलं तर धुवाच आहे त्यांनी शिकवलेलं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य त्या दोघांना चांगलं माहीत असतं

आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला त्यांचं मार्गदर्शन आपल्या समाजाला सातत्यानं मिळत आहे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे अनिल पवार यांचं काम हे गेले अनेक वर्ष अनेक क्षेत्रात ते मन लावून काम करतात आपण सह्याद्री प्रतिष्ठानच्या कार्याचा आढावा आता घेतलेला आहे शिवस्वराज्य भूषण असा पुरस्कार स्वीकारणं काही सामान्य गोष्ट नाही सह्याद्री प्रतिष्ठाननं फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे माझ्या परीने मला ती जबाबदारी जेवढी पेलता येईल तेवढी पेलण्याचा पुढे मी प्रयत्न करत राहील शिवस्वराज्य शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला आणि खऱ्या अर्थानं ते छत्रपती बनले आणि स्वराज्याची स्थापना झाली हे जरी खरं असलं तरी आपण थोडं पाठीमागे जाऊन शहाजी महाराजांनी त्यासाठी शिवाजी महाराजांची किती तयारी करून घेतलेली होती दुर्लक्ष करून चालणार नाही असं मला वाटतं सह्याद्री प्रतिष्ठा त्याविषयी ऐकून होतो पण प्रत्यक्ष ही मुलं जेव्हा मला गेली त्यावेळेला त्यांच्याशी माझा डायलॉग झाला त्यातून असं समजलं की या वयामध्ये समाजाच्या विकासासाठी समाजाच्या कार्यात म्हणा आणि पवार म्हणास्वार्थीपणे लढतय बाकी मला सांगा कितीतरी गोष्टी समाजामध्ये घडत असतात <laughs> पण विनायक गोष्टी ज्याला आपण म्हणतो त्या विनायक गोष्टीकडे सुद्धा आपण समाजाने पाहिलं पाहिजे शाबा पाहिजे मला आश्चर्य वाटलं की नदीमधला ताळा काढून तलावामधल्या ताळा काढून हा शेतामध्ये अंतरायचा की तिथं आणखीन एक वेगळं शेत तयार सांगाच आणि हजार लोकांना पाडायचा तो सोडवला जातो अशा प्रकारे adik bekal putih rambutan yang ni diri lah siwa suara cikgu syukur ini